फ्रेंड, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आता बघा बाही मी जॉईन करत आहे. बाही जॉईन करताना बरेच वेळा काय होतं, बाहीला फुगा येतो, खालीवर होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रॉब्लेम होत असतात. तर त्यांच्यासाठी बघा पाठीमागचा जो भाग आहे, पुढचा भाग आहे तो बरोबर आपण ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे. आणि मुंढ्यामध्ये 2 इंचापर्यंत एकदम अशी सरळ कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला, ठीक आहे. आणि आता आपली जे काय असेल बाही ती आपण मार्किंग करून आपण बाही ठेवत आहोत. तर तयार 5 आहे बाही, तर त्यानुसार आपण शोल्डर ही पट्टी लावलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपण इथे ठेवणार आहोत, ठीक आहे. आणि आता आपण जॉईन करून घेणार आहोत, जे स्लीव जोडून घेणार आहोत. तर ही पाठीमागचा भाग आहे ते लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. आणि जॉईंट दिलेला आहे मी, तर अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट बाही आपली सगळी व्यवस्थित अशी जॉईन करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता मी अशा पद्धतीने आपल्याला वडायची नाही आहे बाही, अजिबात नाही वडायची आहे. आणि आपला जो मार्किंग असेल तिथे आपल्याला घ्यायचा आहे. 5ची मार्किंग आहे माझी, 5 आहे स्लीव, तर त्यानुसार मी मार्किंग केलेलं आहे. तर हे बघा, फक्त बाहीचा कपडा आपल्याला फिरवायचा आहे आणि खालच्या साईडला जो कपडा आहे तो बिलकुलही आपल्याला वडायचा नाही, ठीक आहे. हे अशा पद्धतीने आपले स्लीव जॉईन झालेली आहे. तर आपल्याला आता हे विसरायचं नाही आहे, डब्बल शिलाई आपल्याला कंपल्सरी करायची आहे. तर चला आता आपण पुन्हा एकदा डब्बल शिलाई मी करून घेते. तुम्हाला फिटिंग पण दाखवते की बगलेमध्ये बरेच वेळा काय होतं, खालीवरती खालीवरती होतं आणि मग ते आपल्याला वडल्यासारखं होतं बगलेमध्ये. तर ह्या पद्धतीने आपण टिप करून घेणार आहोत. बघू शकता आपली व्यवस्थित झालेली आहे, ठीक आहे. पुन्हा एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आपली बाही आपली बरोबर आली आहे की नाही. तर बरोबर आपली 5ची बाही आपली आलेली आहे. तर ह्या साईडला सुद्धा आपण चेक करून घेणार आहोत, बरोबर आपली 5ची बाही आहे ना, बरोबर आहे. तर चला आता आपण फिटिंग करून घेऊया. तर हा सोयीचाच कपडा आहे, म्हणजेच मी आता जॉईन केले तशीच मी सोयीचं पकडलेलं आहे. आणि इथे बघा आता आपलं इथे खालीवर झालेलं आहे थोडंसं, हे बघू शकता तुम्ही. तर हे कसं कव्हर करायचं आहे त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हे बघा इथे प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झाला पाहिजे त्यानुसार, ठीक आहे. आणि बाईपशीसुद्धा तुम्ही करू शकता खालीवर झालेला असेल तर. अशा पद्धतीने मी घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि आता बघू शकता आपली खालीवर झालेलं नाही आहे, ठीक आहे. तर आपल्याला हे इथे बघा मार्किंगच्या मधोमध ठेवायचं आहे. इथे मार्किंग केलेली आहे, इथे ठेवायचं आहे आपल्याला ही पट्टी, म्हणजे हुकलूकची पट्टी आहे ती. आणि आता आपल्याला सरळ अशी टिप मारून घ्यायची आहे. इथे सरळ अशी ठेवून आपण टिप मारून घेत आहोत, ठीक आहे. आणि आता आपली टिप झाली, आपल्याला बरोबर अशी कटिंग करून घ्यायची. तो एक्स्ट्रा जो कपडा आहे त्याची आपल्याला कटिंग करायची आणि उलटून आपली मार्किंग आपल्याला मार्किंग करायचं आहे. पुढच्या भागाची मागच्या भागाची जे काही आपली माप आहे ते माप आपल्याला टाकून घ्यायचं आहे उलटं करून, ठीक आहे. छातीचं माप टाकायचं आहे, कमरेचं माप टाकायचं आहे आपल्याला, ठीक आहे. आणि इथे बघा फुल बस आहे, फुल बसचा सुद्धा आपल्याला माप टाकायचं आहे. फुल बसचा सुद्धा माप टाकून आपल्याला सरळ अशी मार्किंग करायचं आहे. पट्टी घेऊ शकता तुम्ही हातामध्ये, काही पण घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे आणि टिक करायची आहे. तर हे बघा एवढा असा कपडा आपल्या उरलेला आहे, तर तो आपल्याला फिटिंगमध्ये घ्यायचा आहे, ठीक आहे. इथे मार्किंग मी केलेली आहे. जवळजवळ मी 2 इंच घेत असते, म्हणजे एक साईडला कपडा तो आपला आलेला आहे. इथे बघा सगळ्यात पहिलं मी इथे स्लीवची मार्किंग करत आहे, तर 6.5 आहे, तर त्यानुसार आपण कटिंग म्हणजे मार्किंग करत आहोत, ठीक आहे. आता आपल्याला डबल ट्रिपल अशा 2 2 3 3 अशा इंचा इंचावरती आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे. सुई आपला कपडा ओढत आहे, आपला खालचा धागा येत नाही वरती, त्यासाठी. इथे आपली बघा शिलाई व्यवस्थित आपली करून ते धागे वगैरे सगळे कापून आपल्याला व्यवस्थित घ्यायचे. खालच्या साईडचा सुद्धा धागे वगैरे घ्यायचे काढून आपल्याला. आणि आता पलटी करायची.
आहे आपल्याला ब्लाऊज. तर हे बघा, हे अशा पद्धतीने आपली फिटिंग झालेली आहे मैत्रिणींनो. आपण ब्लाऊजला लावून बघू शकतो. हे बघू शकता, हे बघा हा कोपरा मिळाला आणि तसाच हा सुद्धा कोपरा आपला इकडे मिळालेला आहे. मापानुसार फिटिंग मी टाकलेली आहे. हा बघा, ही बघा बगलेमधली फिटिंग आपली बरोबर प्रॉपर आलेली आहे. तर अशा पद्धतीने फिटिंग करा मैत्रिणींनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर गळ्याला बघा पायपिंग न करता मी पट्टी लावलेली आहे. एक दोन व्हिडिओ मी पायपिंगचे पण अपलोड केलेले आहेत. तर हे बघू शकता, अशा पद्धतीने मी आतल्या साईडला मी फोल्ड करणार आहे आणि तुरपाई करणार आहे, म्हणजेच हात शिलाई ह्या साईडला आतून, तेवढ्यासाठी ही पट्टी लावलेली आहे. तर संपूर्ण मी दाखवेल तुम्हाला ब्लाऊज झाल्यावरती, हात शिलाई केल्यावरती मी तुम्हाला ब्लाऊज दाखवेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.